संपूर्ण भारत ठेवता येतं. कारण ज्या क्षेत्रामध्ये आपण काम करतो, ज्या शिक्षण संस्था आहे, संशोधन आहे, हे आहे, त्यासाठी ते काम करतो आणि आपलं काहीतरी या महाराष्ट्र शासनाला किंवा आपलं काही या समाजाला दायित्व आहे, देणं आहे, देणं लागतो, अशी एक सद्भावना ठेवून आपण त्या ठिकाणी काम करत असतो. म्हणजे काम करत असताना दोन आहे, कर्तव्य आणि क कर्म. कोणचं कर्म असलं पाहिजे मा म्हणतात, म्हणून कर्म कसं निष्कम निष्काम असलं पाहिजे. म्हणून देत असताना ज्या संस्थेमध्ये निरपेक्ष अपेक्षा नसताना न्यास स्थापन करतो, त्याबद्दल कुणाचाही वाद नसतो. ती दिलेली संपत्ती केवळ लोकांच्या उद्धाराकरता आणि लोकांच्या कल्याणासाठी हवा, हा सदहेतू ठेवून जो कोणी पुरुष, जो कोणी व्यक्ती आहे त्या न्यासाची निर्मिती करतो. म्हणून अशा न्यासाची स्थिती निर्मिती करणाऱ्या न्यासामध्ये कोणाचेही वाद वगैरे काही होत नसतो. म्हणून ज्याला कोणाला करायचं त्या व्यास करताना न्यासामध्ये केवळ तीन मेंबर देखील असू शकतात, कार्यकाळ अखंड राहू शकतो, जीवनपर्यंत त्याला चेंज करता येत नाही. अशा स्वरूपाचा न्यास कोणालाही करून ती संस्था एकदम नावारूपाला आणून वंचितांना या शिक्षण क्षेत्रामध्ये आणून त्यांना सहकार्य करण्याची भावना असते. एखादा न्यास आहे, माझ्याकडे शंभर कोटी आहे, मी सत्कर्माने कमवलेला आहे, परंतु कुठल्या तरी एक दुर्बळ दुर्मिळ भागामध्ये जाऊन मी एक हॉस्पिटल ओपन केलं आणि ना नफा ना तोटा यावर हे जे कोणी देईल त्या दान स्वरूपात, मग त्यांनी शंभर कोटी केल्यानंतर त्याचं काम आणि त्याची निष्कामता बघून आणखी कोणी लोक दिले तर तिथलं काही न घेता ते त्याच लोकांसाठी उपयोग केला जाते. यासाठी न्यासाची स्थापना करावं. म्हणून आजचा जो कार्यक्रम आहे शंभर वर्षाचा, की केवळ लोकांची किंवा लोकांना उद् या सत्कर्मामध्ये <clears throat> प्रवेश करण्यासाठी किंवा सत्कर्म होण्याच्या आपल्या हातून ही कार्यशाळा आयोजित केलेली आहे. त्यासाठी न्यास कोणालाही करता येतं आणि कोणीही करता येतं. न्यासाचा अत्यंत पवित्र आणि सदहेतू जर ठेवला तर सर्वांचं मंगलमय आहे आणि सर्वांना कल्याणकारी काम ही न्यासाची आहे. न्यासापासून अनेकाचा फायदा, अनेक कल्याण होतं. म्हणून मी झालेले दोन शब्द संपवतो.